विकसित भारत संकल्प यात्रा पुणे शहरातल्या खडकी छावणीच्या परिसरात दाखल झाली. यावेळी इथल्या नागरिकांना प्रामुख्यानं प्रधानमंत्री स्वनिधी योजना, आरोग्य तपासणी शिबीर, प्रधानमंत्री आयुष्यमान कार्ड योजना, उज्ज्वला कार्ड योजना, आधार Update, राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम, शहरी गरीब योजना, प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न सुरक्षा योजना, विश्वकर्मा खादी ग्रामोद्योग अशा विविध योजनांची माहिती देण्यात आली. दरम्यान शिवाजीनगर मतदारसंघात 22 ठिकाणी ही यात्रा काढण्यात आली. यात्रेत सुमारे 17,000 नागरिकांनी सहभाग घेतला. तर ४,१७३ नागरिकांनी योजनांचा प्रत्यक्ष लाभ घेतला आहे, अशी माहिती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी दिली.
मी गेले 30 वर्ष टेलरिंगचा व्यवसाय करतोय. हे विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेमध्ये मी भाग घेतलेला आहे. मला त्यांच्याकडून कर्ज भेटलं तर मला माझा धंदा वाढून मला त्याचा फायदा करता येईल. आज मी विचारलं, त्यांनी मला पूर्ण माहिती दिली की तुम्हाला 1 लाखापर्यंत कर्ज भेटन करून, तर त्याच्यामध्ये मी सहभाग झालेलो आहे.